अर्चना, अ अर्चना.
काय?
काय घरातच बसणार आहे का?
काय आहे?
जेवण झालं का तयार?
जेवण? अहो, सण तोंडावर आलाय, घर आवरू राहिले मी.
म्हणजे मी जेवायचं नाही का?
तुम्ही वावरात कशाला गेले ते?
कशाला गेलतो? मग नाचायला गेलतो ना.
मग नाचले का?
हे बघा, तुला मी आत्ता बी सांगतो, तुला शिस्तीत सांगतो, नीट राह बरं का माझ्या संग.
आणि नाही तर काय करशाल?
नाही तर काय करेन म्हणजे?
काय करशाल?
आणि मग दुसरी बायको करून.
तुम्ही?
हा, आणि मी.
तुम्ही दुसरी बायको कराल? हा, एक तेवढी धमक तुमच्यात.
आणि तू राहते का मग नीट? धमक धमक बघते काय माझी धमक?
तुम्ही आज लई उराला आळू चोळू राहिले, नेमकं झालं काय?
मग झालं काय म्हणजे तू दरवेळेच असतंय, या आवृत्ती त्या आवृत्ती. अरे माणसाला भुका लागत्यात. हा, आणि कधी प्रेमाने तुम्हाला खाऊ घातलंय का? तुझा ना जीवच कमी झाला, त्याच्यामुळे मी दुसरी जाणार आहे.
हा का?
हा.
मा बापाला बोलू का?
आणि काय करणार तो बाप आलं?
नाही नाही, मा बापाला म्हणत होते नका देऊ तुमच्या बहिणीच्या पोरेला, नाहीतरी तुम्ही वायबारच होते. मला ना लहानपणापासून मी तुम्हाला चांगलं पाहते हो.
काय पाहते लहानपणापासून? काय पाहते तू? काय पाहते?
वायबारेल तोंडाचं.
काय म्हणली?
वायबारेल तोंडाचं.
आणि तुझं बघ ना कसं आहे ते. आता काय झालं तर होती म्हणून नात्यातले म्हणून केली ना, तर ना मला काय हौस नव्हती तुझ्या संग लग्न करायची.
हा हा, मला मला इच्छाच नाही तुमच्याशी लग्न करायची. तुम्ही मा बापाच्या मागं लागू लागू लग्न केलं हे विसरू नका बरं का.
हा, तेव्हा झाली चूक ती. मग तू आता कोण मग तू तरी सांगतो, तू शिस्तीत राहा, तू व्यवस्थित राहणार आहे का नाही?
हात खाली घ्या, हात खाली घ्या.
हा, घेतला.
हा.
हा.
आणि आता बोला, काय बोलायचंय ते.
आणि तू व्यवस्थित राहणार आहे का नाही?
मग मी उड्या मारू राहिले का?
हा, मग का आणू दुसरी सवत? आणू का तुला सवत?
तुम्ही मला सोबत आणणार आहे?
हा, मग मी सवत आणली ना, आणि तू बस मग वावरात गवत काढीत मग.
मी गावात काढी?
हा मग.
हे सगळं मा बापाचं आहे, माहिती आहे ना?
मग असू दे ना तुझ्या बापाचं.
हा, हे विसरू नका तुम्ही घर जावई.
असू दे, घर जावं असलं तर काय झालं मग? काय घर जावायला किंमत नसते का काय?
आहे का?
आणि मग?
अहो तुम्ही ना नीट राहा, खायला देते ना दोन टाइम, गिळायला भेटत ना.
कुठं भेटतं गिळायला? आणि मला सांग, किती वर्ष झाले लग्नाला आपले?
झाले 1.5 वर्ष.
आणि झालं का पोरगा अजून?
मला नकोय.
मला पाहिजे ना.
मग तुम्ही जा बाहेर आणून घेऊन या वा.
हा, बाहेर आणून घेऊन ते काय दुकानात भेटतं का?
तुम्हाला रिकामं डोकं लावू नका.
तू मला बी डोकं लावू नको, तुला आत्ता सांगतो मी.
नाही तर काय करणार तुम्ही? आणि पोरी का अशा रस्त्यावर पडेल काय? चाल चाल लगे तुम्हाला एखादी पोर भेटून मी लग्न करून येणार आहे. हम्म?
असं का?
असं का? काय असं का?
रस्त्यावर भेटतात का?
मग
आणि जेव्हा आणल्यावर?
तुम्ही आणून तर दाखवा. नाही मी तुमचं गाल इकडचा तिकडे केला तर काय मग? आणि मला आरचीच म्हणते मग.
आणि मी थोडी काय म्हणतो तुला का दुसरं काय म्हणतो तुला? आरचीच म्हणतात.
तेव्हा ना मला लग्नच करायचं नव्हतं. चांगलं तर झिपराळ्या माझ्या मागं लागेल आता तो सोडून दिला आणि कुठं मा बापाने आबुदी गळात मारली.
कोणता झिपऱ्या माग लागला होता?
तुमच्यामुळेच त्याचं मला लफड धरलं नाही तर ना.
काय तुमच्या लपड धरलं म्हणजे?
त्याचं वालं.
कोणी धरलं?
आपण.
हा, मग ते सांगतो ना, मग ते झिपरे संग करायचं, मग त्याच्या घालीत बसायचं होतं याने. तेच करायचं होतं का? त्याच्या डोक्यात लोहा काढायच्या होत्या, झिपरे संग लग्न करायचं होतं.
आणि नसं तुम्ही लग्न केलं मग हिंडले असे गावाला वळू.
कोण मी?
हा.
एवढं सोपं आहे काय?
सोपंच होतं तुम्हाला.
आई, हे बघ.
हिंडतच होते.
तू ना दरवेळेस माझ्या संग भांडू नको, तुला आज सांगतो. कधी प्रेमान बोलली का?
नाही बोलायचं मला तुमच्याशी प्रेमाने. नाही मला तुमच्यावर प्रेम कधी झालं आणि नाही कधी होणार.
म्हणजे प्रेम नाही झालं?
नाही.
आणि होणार बी नाही?
नाही.
त्याच्यामुळेच पोरग होत नाही ना.
हा.
हा, मग प्रेमच नाही तर पोरग होणार कसं काय?
आणि मी हो बी देणार नाही.
हा ना, मला माहिती आहे ना होऊ देणार नाही.
आयुष्यभर अशाच राणी ठेवीन तुम्हाला मी.
हा का?
हा.
नाही नाही, मी आता आणतोच तुला. मी बी नाही आणली ना दुसरी.
जाओ जा. आणि तुम्हाला म्हणलं ना बोट करायचे नाही मला.
हा, मी बी नाही आणली ना दुसरी. बोट काय, सगळे बोट पायाची बी बोटवर करीन. दुसरी नाही आणली ना, तिथून पुढे आता तू बघच.
जा जा, अशा पुरी का रस्त्यावर नाही पडेल तुमच्या सारख्याला द्यायला. दात आहे का मुखामध्ये? पोहे खायला दिल तर सांगणार नाही बाहेर या त्या. नास कमी आलं मला काय आबुद्या आली. या दादाचं ऐकलं आणि या नासक्याशी लग्न केलं. नाही तर तो चांगला होता झिपराळ्या. आज लय आठवण येते त्याची. ये धोंडा पडला ना गळ्यात आता.
कुठे गेली? अरे अगं चल ना.
येते की.
हा. घाबरायचं नाही.
म्हणजे?
म्हणजे घाबरायचं नाही अजिबात.
कोणाला?
कोणाला का? मला बी नाही, कोणालाच नाही.
कोण आहे अजून घरी?
पुढं कोण?
कोणीच नाही ना?
आपण दोघच.
हा ना.
हा.
फक्त राजा राणीचा संसार आहे ना?
हा, आपला राजा राणी संसार.
हम्म.
फक्त घाबरू नका.
नाही.
हा.
आता आपण दोघं असल्यावर काय घाबरू?
हा, घाबरायचंच नाही. चल, घाबरायचं नाही अजिबात हं?
नाही. कोण आहे घरी? सासूबाई आहे का?
नाही.
मग?
अर्चना, अर्चना.
कोण आलं काय माहिती. ते भांडे घासायचे, घसू देईना. काय हो?
हा.
ही कोण?
कोण म्हणजे रस्त्यावर पडलेली होती.
रस्त्यावर पडेल होती?
रस्त्यावर.
काय?
म्हणजे तू म्हणली ना असे रस्त्यावर पडलेले असते काय.
म्हणजे?
आणले बघ, बायको आहे माझी.
काय?
आणि मग
ही कोण आहे हो?
हा, ते भाई ते कामवाली.
हा का?
हा.
म्हणजे माझ्या हाताखाली बाया पण आहे का?
हा.
इकून या, इकून या.
ही बाया एवढी मॉडेल का होणी पण?
नाही, ते त्या पहिल्यापासून काम करते ना.
मी कामवाली, मी कामवाली.
मग आता कामच चालू आहे ना, घेतलं का?
मग कामवाली तर काम कर ना तू, मानावर जवळ काय करते?
ए, गप्प आहे सटवे. मी कामवाली.
अय झापड झुपे.
हा.
हा? स्वतः ना रूप ना राहून काय माझ्या जोर काढ राहिली? तुला 2 मिनिटं तू गप्प बस, तुझ्याकडे नंतर बेत पाहते मी पहिले तुम्ही.
हा.
काय?
मी कामवाली आहे.
मग आता तू मग आता नुसतं कामच करते ना, नवऱ्याचं कुठं कधी काम केलंय का तू?
हा का?
हा,
मी काय बाहेरची आहे का करायला
कोण नवरा?
कोण बाहेरची काय?
काम?
आता बघ, ही माझी बायको आहे.
हा.
ती तुमची बायको, तुमची बायको मग मी कोण आहे?
मग कोण आहे मग ती?
अय, मा नवऱ्याला काय मारते तू?
मग हा
तू बाई का इकडं? कोण तो नवरा? तुझ्या आधी तो मा नवरा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे ना, तो इथं घर जावई.
अय, कोण?
ह्यो कोण?
माझं हे कामवालीच काय ती?
काय?
मग
मी कामवाली.
बऱ्या बोलाने सांगा खरं काय ते, नाही तर ना तुम्हाला पा मी अशी कुटील अशी कुटील.
अरे बघ, हाणायचं काम नाही मला. एक तर तुला आत्ताच सांगतो मी, मला हाणायचं काम नाही.
तिच्या मागे काय लपत्या?
हा.
वय ग इकडं तू.
मी कशाला इकडे तिकडे होऊ का?
मग
ए वा इकडं.
अ, धराव तुम्ही हिला पाहू.
माझं घर असून माझ्या
तू माझं घर म्हणजे काय? आता माझं घर आहे, नवरा बी माझा आहे, कळलं का?
हा हा हा.
नवरा तुझा आहे, तू काय पाहिजे याच्यामध्ये?
मग काय पाहिलं म्हणजे मी काही पाहिन, तुला काय हे नाही.
हा का, मला घेणं आहे कारण त्याची बायको आहे मी, आणि तो सगळ्यात महत्वाचा इथं राहतो आमच्याक.
इथं राहतो तू काय ठेवलं इथं? आता त्याचं घर आहे ते.
तुला विचारायला यायला पाहिजे होता का मी?
आणि त्यांनी मला सांगितलंय की माझं घर आहे, माझा बंगला आहे. हा.
कुठे विचार बरं.
या काय आहे? हे कोणाचं आहे मग?
ह्यो ह्यो तुमचं आहे.
मग
बरं मी ना दादाला फोन लावून घेते आणि बोलून घेते.
अरे अरे नको नको, अरे कशाला बोलवते?
हा?
बोलवते. हे माझ तुमचं घर आहे ना, मी कामवाली इथं.
हा, नाही नाही, आहे ना.
काय भानगडी?
अगं जरा तिला बेकार आहे मग, तिथे नको ना तिला. अगं
तू मानवऱ्यापासून 10 फूट लांब राह तुला आता सांगते.
ए, तुझा नवरा आहे ना तो, आता माझा नवरा आहे.
सगळ्यात महत्वाचं मी ना चार चौघात लग्न करेले.
हा का ग? तू काय झोपली होती काय तेव्हा? मग तो लग्न करूच तर मला सांग.
तेच तर तो तर म्हणलं तू रस्त्यावर पडेल होती. हा ते तुझं
मी काय तुला रस्त्यावर पडायला दिसली का?
माझ्या अंगाला हात लावली ती आत्ताची एक टवळी. तुला मी सांगते गप्प बस तू, नाही तर पाय मग.
अगं कशाला?
हो, हिला सांगा बर का.
अरे नाही.
तुम्ही इकडे या. हं? तुमची कसं काय हिंमत झाली लग्न करायची? हा, तुम्हाला कोणी करायला लावलं होतं लग्न?
मग आता मग अगं ना, तूच नाही म्हणले का मग मला करून तर दाखवा.
कोणी करायला लावलं होतं? मी म्हणलं होतं लग्न करा.
मग
म्हणजे काय तुम्ही तिला दाखवण्यासाठी माझ्यासोबत लग्न केलं का?
हा,
नाही मी ते
काय बोलले काय बोलले?
नाही नाही, मी तसंच बोललो, मी कुठं काय
तसंच बोललं म्हणजे काय? मी असताना दुसरं केलंच कस काय?
आणि तुम्ही मला सांगितलं का नाही
काय
पापा आत्ताच आली ना घेऊन.
लग्न झालेलं आहे?
मग झालं, मी म्हणलं ना घरी घाबरू नको म्हणून कोणाला, मग आता घाबरावं लागेल थोडं थोडं.
तुम्ही मला असं म्हणले होते का माझं लग्न झालंय म्हणून?
कोणाला म्हणजे?
म्हणजे
कोणाला म्हणजे? हे घर कोणाचं आहे?
ते आपलं आहे, म्हणजे तुझं आहे, तुझ्या बापच आहे,
आपलं?
आणि तुम्ही मला काय बोलले होते?
मग तुम्ही हिला काय बोल
घर माझं आहे.
मग माझंच आहे ना.
काय?
म्हणजे मी राहतो म्हणलं माझंच आहे ना.
दादालाच बोलून घेते.
अरे नको नको, अगं कशाला फोन लावती, कशाला बोली उगा ते आल्यावर परत हे व्हायचं.
मा बापाने एवढा मोठा बंगला बांधून दिला, काय तर म्हणून सोयीचं राहीन गा इथं ना आमच्या शेतीमध्ये त्याला गडी म्हणून ठेवले.
हा?
हा, आणि तुम्ही काय केले हे?
हा मग ते हे केलं, मग ते मला सकाळी राग आलता म्हणून केलं मी.
बरं झालं तू याच्याशी लग्न केलं, मी लय वायता गेलो होते त्याला ना रात्रीची झोपत नाही का नाही का मलाच माहिती काय होतं ते झोपाचा बर म्हणून उठत.
काय होत? हा,
हा, आणि ते ना गोदाडेमध्ये मुतत आहे काय
हा, ते
छी.
सांगू, म्हणून मी त्यांना गोठा करेल झोपायला.
नाही नाही,
हा, म्हणजे तू बंगल्यात झोपतीन ते गोट.
हा हा,
अगं म्हणूनच त्यांनी माझ्याशी लग्न केलं.
मग आता तुम्ही गोठ्यात जाय त्यांच्या संग. नाही नाही, तुम्ही दोघे इथंच राहूच नका मुळात. आता मी ना त्या जिपऱ्याशी लग्न करीते. हा, तुमच्या उराव नाही सावते आला ना मूग दळायला तर नावाच्या अर्ची नाही सांग.
कोणती जिपरे संग? मग
अगो नावाच्या अर्ची नाही सांगणार मी. तुमचा मुर्दा बसवला.
अगं नाही कशाला उगाच आता मग कशाला हाय तर मग.
कशाला कशाला आता या आहे तुम्हाला हाय ना ग, जाय घेऊन तुझ्या घरी.
हा,
तुझ्या घरी काय काय
काही नाही, माझ्या घरी एक झोपडी फक्त.
मग तर लय झाकस, तुमच्या दोघांचं सारखंच झालं.
मग एवढं मोठं सोडून कसं आता एवढं मोठं घर मग राहू की.
कोणाचं?
अगं माझं लय मोठं स्वप्न आहे बाई, बंगल्यात राहायचं.
एक बंगल्यात राहायचं हाय की याच्या का बंगला
त्यांनी तर सांगितलं आहे म्हणून तर मी केलं.
त्याच्या गावाला.
आहे का?
हा
नाही.
मग भारी, चला आपण तुमच्या बंगल्यात जाऊ.
खंडीभर शाळ्या बर का,
हा
हा
खंडीभर शाळ्या त्यांच्या लेंड्या काढायच्या तिकडे जाऊन.
हे
हा जा निघा आता आहे ना, चालते बाना.
हाय शाळे नाही अगं
मी रिकामी नाही लेंडे बिंडे काढायला.
मग आता लग्न केलं म्हणलं लेंडे काढावं लागते ना. नाही
मी लेंडे पाहून लग्न नाही केलं, बंगला पाहून लग्न केलं.
लग्नात कुठं बंगला आणला होता मी?
तुम्ही सांगितलं तर आता.
हा सांगितलं होता.
आता आहे ना निघा.
कुठं?
मी त्याला आणते ना बोलून झिपऱ्याला, मी पण लगेच लग्न करून घेते. म्हणजे माझंही त्याच्यावर प्रेमच होतं, तुमच्यावर तर काय माझं प्रेम जबरदस्ती लग्न केलं होतं मी तुमच्याशी.
अहो म्हणजे तिला तुमची गरजच नव्हती पहिल्यापासून मुळात.
त्यांना माहितीये त्यांची काय गरज कुठं होती म्हणून.
हा मग होते ना.
सोन्यासारखी बायको सोडून ही केली ना, मग आता जा.
मी पण सोन्यासारखीच आहे, सोन्याहून कमी नाही मी.
हा सोन्याहून कमी नाही ती, लय सोना खाऊ घालीन तुम्हाला.
हा
जा.
आपण
खाऊ घाल मला, स्वयंपाक पाणी येतो सगळा. ए तो माझा आहे.
तुझा आहे का? पण मानाबर पाठेल मा बापाचा.
आपण नको ना अगं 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 ना ना नको नको नको.
सांगते ना त्यांना कोर्टात जा म्हणा पहिले.
नाही नाही नको.
बॅलन्स संपेल, बॅलन्स संपेल, तो मारून देणार संध्याकाळी.
हा
<laughs>
हा ग त्याचेच खायचे वांदे आहे, ते गायच्या पुढे माग 10 रुपये मागत ते तुला रिचार्ज करून दे.
नाही.
मग मोबाईल घ्या हो.
अगं मग कशाला मग लगेच मामाला फोन लावायचा काय परत येते नाही तर.
तुम्ही म्हणले होते ना बॅलन्स मारणार आहे,
संध्याकाळी.
गायच्या पाय का मग कुठं मारा बॅलन्स?
नाही. हा मग तू देशील ना पैसे?
मी का माग आणला खेटर तुम्हाला पुशे ते कमी कमी तिला बी
म्हणजे तुम्ही तिच्या जीवावर मला बॅलन्स मारणार आहे काय?
नाही तिच्याकडेच पैसे ठेवतो मी कामाचे.
तिच्या कुठं जाते कामाला?
वावरात.
वावरात काय करते जाऊन?
मग ते
आणि तुम्ही तर म्हणे मी बिल्डर आहे.
हा बिल्डर
हा आहे ना.
हा
काचे
नाही बॉडी बिल्डर होणार म्हणलोय. बिल्डर तू वेगळा.
बॉडी बिल्डर.
अंगात नाही मस्कड, हा अंगात नाही मस्कड.
अरे देवा,
दुसरी करून आणली, दुसरी करून आणली.
आता
इथं काय कमी होतं तुम्हाला? 2 टाइम गिळायला भेटत होतं ना.
पण सगळं कमीच होतं ना, तू कुठं देत होती जेवायला?
काय
आता ती दे, आता ती दे, आता आल्या पावलांनी निघा, निघा
मी देते ना.
राहू दे नाही तर मी आता कुठं जाऊ?
निघा का आल्या पावलांनी का गाव गोळा करू?
ऐका ना, मी काय म्हणते,
नाही नको.
तुम्ही मला बंगल्यात ठेवणार आहे का नाही? ठेवणार आहे का नाही?
आहे ना खंडीभर शाळे त्यांच्यामध्ये
ठेवणार आहे का नाही? इकडं पाहतोय माझ्याकडं.
एक वाढवा.
कुठून ठेवू आता? हे माझेच राहायचे वांदे झाले.
मग लग्न कशाला केलं? झक मारायला केलं?
लग्न का चांगलं ठेवायला करतात काय?
तुला काय लाज वाटली का? माझ्या आयुष्याचा नाश केला.
नाही पण आता मग राहू दे ना मग आता कसं.
मी काय रस्त्यावर पडेल होते काय तिकडं?
नाही
आणि ती बायकोला सांगतो म्हणे रस्त्यावर पडेल होती.
अगं चांगलाच होत.
नाही नाही, ती म्हणली कोणी असं काय रस्त्यावर पडेल भेटतं का? मग म्हणलं मग आणलं मग लगेच.
हा मग आल्याला तर म्हणत तुम्ही रस्ता पडेल होती.
नाही ना मी असं म्हणलं काय म्हणजे
हा का?
तुम्हाला मी रस्त्यावर पडेल दिसतंय?
मग तू रस्त्यावर होती का?
हा
आपण आता रस्त्यावरून नाही आलो का?
मला बंगल्यात राहायचं.
या बाय नवरा माझा आहे, सगळ्यात माझा. तू आवाज खाली कर, नाही तर आता गाव जमा करून तुला अशी कुटील अशी कुटील, गाव तर राहिलं बाजूला पण मीच तुला अशी कुटील ना.
तो नवरा माझा पण आहे, तू मला बोलू नको.
सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात ऐकाय टवळे तोंडाचा बलबाला.
मी पण
पहिली बायको असताना दुसरं लग्न करता येत नाही, तुला माहित नाही का?
अगं बुरके पाली, त्यांनी मला सांगितलंच नव्हतं.
अगं म्हणून मी तुझ्यापेक्षा भारी म्हणून तर त्याने करू.
काय?
बरोबर आहे ना?
हा.
इकडे या, सांगा तिला.
हा, ते बरोबर आहे.
काय? काय?
हे म्हणली ते.
तिला म्हणा चालती व्हा इथून, तुम्हाला इकडे राहायचं असेल तर.
काय?
हा हा हा, जा तू. ऐ!
तुला काय माझा खेळ वाटलं का रे? हा, काय?
अरे.
कुठं जाय म्हणजे? ए, तू थांब ग. त्याचा माझा विषय, तुझा आणि माझा काही संबंध नाही, कळलं का?
अगं हाय नुसत्या बरगड्या, त्या तरी टिकू दे. मी काय कमी?
कशाला टिकू दे? पोरींचं आयुष्यच वाटोळं करायला टिकू दे का? तू यासाठी त्याला खायला घातलं
हा मग धर.
नाही नाही, अगं राहू दे ना, अगं कशाला उगाच.
का? हा?
मामा.
दुसऱ्यांची जिरवायला घातलं तू खाऊ त्याला? काय रे?
मग आता आलं तसं आले तर सोडतो ना तुला.
हा? का फसवलं तुम्हाला? आले तर सोडतो म्हणजे माझ्या आयुष्यात ना. चल, माझी भरपाई करून दे, मला बंगला बांधून दे, मला पैसे दे, मी माझी माझी राहते.
हा.
मग
इथं मलाच नाही पैसे, तुला विचार टाकतो ना त्याचे मग पैसे घेऊन.
हा.
म्हणजे
म्हणजे रिचार्जवर बाय काय करतो बाय तू?
नाही मग आता.
हा, काय करतो?
का ग, तुला एक विचारू का?
काय?
तुला आई बाप नाही?
मला आई बाप आहे, पण याने माझ्या आई बापाला काय सांगितलं माहितीये का?
हा.
म्हणे माझ्या घरी लय प्रॉपर्टी आहे, असं आहे तसं आहे, तुमच्या पोरीला मी सोन्यात ठेवीन म्हणे, नुसतं सोन्यात मोडून ठेवीन म्हणे.
सोन्यात म्हणजे त्याचा मित्र आहे सोन्या, त्याच्या नावाचा, त्याच्या घरी ठेवीन असं म्हणला असन तो.
वय हा, म्हणजे मी तुझ्या मित्राशी राहायला जाऊ?
त्याच्याकडे बी बंगला आहे. हाय, त्याच्याकडे बी बंगला. म्हणजे मी येत जाईन ना.
हा, काय
मी येत जाईन ना तिथं.
एक काम करा ना, आता तुम्ही निघा, आल्या पावलाने निघा.
याच काही करतो, पण याला सांग पहिले मला बंगला बांधून द्यायला, याने माझ्या संग लग्न करेल.
जाय जाय, आता तू तू बघून घे तुझं तुझं.
मी माझं बघून घेऊ.
हा.
नाही मग आता कुठं कुठं जायचं ना, तिने तिला तरी कसं सोडणार आहे आता, झालंय म्हणल्यावर.
हा ना, मग तिच्याशी लग्न करताना विचार नाही आला की हिला कुठं ठेवणार, काय खाऊ घालणार, आपलेच खायचे वांदे, आपण एक टायमाला तंबाखूलाच उपाशी आहे, तेव्हा नाही अक्कल आली
हा,
नाही, हा होती ना
नाही ना.
काय मग कुठं गांठ ठेवली होती?
अक्कल. मग होती ना, आता लग्न नाही केलं का आपण?
आता मी काय म्हणते, पण बरं झालं तुम्ही लग्न केलं, म्हणजे मी पण लग्न करायला मोकळे, मी सावत्या घेऊन येते आता.
कशाला सावती घेऊन येते म्हणजे मी आहे ना अजून.
हा,
आता तिची झाली तुम्ही तिची.
हा. नाही नाही, तिथे अगं माझं नको अगं,
एक मिनिट पाहू फोन, फोन पाहू ना एक मिनिट.
बॅलन्स संपलाय त्याचा, मागायचं नाही संपलं.
रिंग जाती ना, मागाशी वाजली होती. एक रुपया असल.
अहो कोणाला लावती?
हॅलो, हा ऐक ना, तुला माझ्याशी लग्न करायचं होतं ना? हा हा, नाही नाही, त्यांनी दुसरी बायको केली. हा चालेल ना. हा तू तयार आहे ना सगळं करायला? मग मला काही प्रॉब्लेम नाही, तसं आपलं प्रेमच होतं. हा
आणि इकडे ते फोन. ऐ पळे झिपरिया, ही काय ती खोटं बोल राहिली, इकडे येऊ नको बघ, थोबाड फोडीन बघ तुझं. फोन तर नाही लावलं तू?
मग येस, मी फोन लावला सांगतो कोणाला.
म्हणजे अगं अजूनही म्हणजे लहानपणापासून मला तूच आवडायची.
ऐकलं का? ऐकलं? याचा अजूनही माझ्यावर प्रेम आहे. मग का बरं केलं? का केलं?
मग
का म्हणून केलं?
एक ताई, एक मिनिट, तुम्ही भांडू नका. एक खरं बोलू का? हे फक्त नाटक करेल त्यांनी.
काय नाटक?
हा मग तू असं वैताग द्यायचे म्हणून मग कळलं पाहिजे ना माझं किती जीव आहे तुझ्यावर, तुझा किती माझ्यावर आहे. म्हणलं माझ्या संग मी जर दुसरं केलं तर मग तू काय करशील?
काय मी सावते आणि
हा मग आता मी केलंय का?
हा,
नाही करून तर पहा आता.
नाही नाही.
आणि का ग, तू काय नाटकात काम करते काय कुठं?
नाटकातच काम करते मी, पण मग तुमच्या दोघांचं प्रेम बघून आहे ना माझं पण एकदम मन भरून आलं. चल मी आता जाते निघून.
तू तो लय कुठलं यांना येतो.
बरं ते
ते नाटकच होतं ना.
हा मग ते वाटलं पाहिजे ना खरं खरं.
मला लय खरंच वाटलं होतं.
बरं ते हिचे 5000 रुपये द्यायचे.
काचे 5000?
नाही नाही ऐका, ते 5,000 रुपये तुम्हालाच राहून द्या आणि तुमचं प्रेम आहे ना असंच राहून द्या, फक्त भांडू नका आता.
हा हा
हा ताई, फक्त याला जीव लाव, बाकीचं काही नाही.
तुझा आता मी चांगला जीव लावला.
माझा तेवढा मोबाईल देऊन टाका ना.
हा धन्यवाद ताई.
हा या तुमच्या मंडळ्या.
हा हा.
एकच एकच भेटली होती ती बी.
त्या कुठे भेट कुठे भेटल्या होत्या? कुठे भेट?
एकच एकच भेट, पैसे कमी होते, पैसे नव्हते ना.
हा का?
हा. हा.
हा राम, चला येऊ का?
आणि हे सगळं खोटं खोटं होतं आणि ते काय दुसरं काही नाही. हा गेली ती गेली, खोटं होतं.
हे मला तर वाटलं खरंच होतं.
नाही नाही. आणि ते मला एक सांग, जिपरे कोणी?
नाही असतं ते बरं झालं असतं. कोणी म्हणजे होता मा तो लग्न आधीचा बॉयफ्रेंड.
लग्न आधीचा? लहानपणापासून मी तुला बघतोय, मला कधी दिसलं नाही.
मग तो का असं दाखवायचा होता का?
मग तू मला माझ्यापासून लपून ठेवलं होतं का?
मी काय लपून ठेव? तू मामाकडे गेला होता ना, त्या पायी तर मा लग्न झालं ना.
अरे मग तू तुझ्या पैसे लग्न झालं म्हणजे तू मला लहानपणापासून हे बघ इथं करतोय की नाही, त्याच्यामुळे मामा पैशात कामाला राहिलो, गाडीवाने काम करतोय की नाही, कोणासाठी?
मग तुम्हाला काय ठेवले गाडीवाने काम करायला ठेवले ना तेव्हा लग्नाचं हा कोण म्हणलं होतं?
मग मीच म्हणलो होतो.
मग
मला तुझ्या संग लग्न करायचं होतं ना, कारण तूच आवडायची ना, दुसरं कोणी आवडतच नव्हतं. बरं मी काय म्हणतो, चल ना घरात आता.
कशाला?
मग आपल्याला नको का?
उचला ती मिसरीची पुढे गोठ्यात जा, त्या गावड्याला पाणी पाजून यावा. नको नको ते स्वप्न नाही पाहिजे. हा नाही तर ना खरंच एका दिवशी मी स्वतःच ना निघून जाईन इथून.
हा नाही नको तर.
ऐकलं ना मी काय बोलले?
हा.
मग चालते म्हणा ना आता.
मग मग खरंच करू काय मग लग्न दुसरं?
काय
मग गोठ्यात काय पाठवते, माया माया नको का?
तुम्ही जाता का आता?
चाललो ना.
का दादाला फोन लावून सांगू?
नाही कशाला दादाला, हे जर आपलं ते राहू दे.
आता याचं मी काय करू? हा म्हणजे मला कामात येईल आहे का नाही?
नाही नाही राहू दे, देतो त्याला दुकानदाराला देतो, पैसे घेतो तेवढेच. हा.
जा लवकर, जेवायला बनवून ठेवते वा. जाते का आता? बाई मी तर खरंच घाबरले होते. मग लवकरच लग्न करून आला का येडपाट. बरं झालं लग्न नाही केलं. आता जसं बी आहे तसं मानलं होतं ना मी गोड. बरं कोण झिपऱ्या नव्हता, उगीच मी नाव घेतलं. मरू दे आता, त्याला काहीतरी ना गोड बनवून येते. त्यांना ना दही भातले आवडतं तेच बनवून येते मस्त.